नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. पण या व्हिडिओमध्ये नमो शेतकरी योजनाचे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत का नाही याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला आणि मराठी भाषेमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. जे पण तुमचे काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर मित्रांनो, तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचे उत्तर देण्याचं काम आम्ही करूच. तशासोबतच तुम्हाला काय पण क्वेश्चन्स असतील PM किसानचे किंवा नमो शेतकरी योजनाचे, मी तुम्हाला काही पण क्वेश्चन तुमचे तुम्हाला ह्याचे उत्तर देतो. कमेंट बॉक्समध्ये फक्त तुम्ही टाईप करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरू. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचं. गुगल क्रोममध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला https.pfms.nic.in ही वेबसाईट तुमच्या गुगल क्रोममध्ये टाईप करायचे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता, पहिली वेबसाईट येईल, तिथं DBT status of beneficiary and payment details beta version 1 असं इथं तुम्हाला बीटा व्हर्जन 1 म्हणजे असं तुम्हाला इथे दिलेलं असेल. तर बघू शकता, ही वेबसाईट तुम्हाला लगेच ओपन करून घ्यायची. या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर तुम्हाला थोडं स्क्रोल करायचं आहे. इथे बघू शकता, तर इथे काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर इथे हेल्पलाईन डेस्क नंबर पण दिलेला आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला बघू शकता, इथे काही ऑप्शन दिलेले आहेत. तुम्हाला ही माहिती मी तुम्हाला सांगतो, तशा प्रकारे तुम्ही भरून घ्या. तर इथे फर्स्ट बॉक्समध्ये तुम्हाला कॅटेगरी निवडायची, बघू शकता कॅटेगरी निवडायची. त्याच्यानंतर तुम्हाला स्टेटस बघू शकता, DBT status तुम्हाला इथे त्याच्यामध्ये बेनिफिशरी व्हॅलिडेशन आणि पेमेंट, तर तुम्हाला इथे पेमेंटवरतीच राहू द्यायचं आहे. त्याच्यानंतर बँक झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन ID दिलेला आहे, बघू शकता तुम्ही इथे ॲप्लिकेशन ID, त्याच्यानंतर बेनिफिशरी कोड आहे आणि त्याच्यानंतर इंटर अकाउंट नंबर. ह्याच्यामध्ये मित्रांनो, तुम्ही इथे ॲप्लिकेशन ID किंवा बेनिफिशरी कोड किंवा तुमचा अकाउंट नंबर याच्यापैकी तुम्ही तिन्ही ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला. इथे कोणतं पण ऑप्शन तुम्ही इथे यूज करू शकता. तर आज तुमच्याकडे जर ॲप्लिकेशन नंबर नसेल तर तुम्ही इथे बेनिफिशरी कोड यूज करू शकता किंवा तुमचा इंटर अकाउंट नंबर यूज करू शकता. अशा प्रकारे तुम्ही इथे पर्याय दिलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण इथे कॅटेगरी वाईज कॅटेगरी सिलेक्ट करू. तर बघू शकता, इथे कॅटेगरीवरती क्लिक करायचं आहे. कॅटेगरी इथं भरपूर सारे कॅटेगरी तुम्हाला इथे दिलेले आहेत, बघू शकता. तर इथे DBT NSMNY portal याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, इथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे DBT status विचारला जाईल, तुम्हाला पेमेंट राहू द्यायचं आहे, इंटर ॲप्लिकेशन ID, त्याच्यानंतर बेनिफिशरी कोड, याच्यामध्ये दोनच ऑप्शन दिलेले आहेत. तर इथे तुम्हाला इथे बेनिफिशरी कोड किंवा ॲप्लिकेशन ID use करू शकता. तर इथे ID टाकून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही इथे खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड विचारला जाईल, कॅप्चा कोड एंटर करून घ्या. त्याच्यानंतर तुमचा व्हेरिफिकेशन कोड एक येईल मोबाईल नंबरवरती किंवा तुम्हाला कॅप्चाच कोड तिथे टाकून घ्यायचं आणि सर्चवरती क्लिक करायचं. सर्चवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, बघू शकता तुम्हाला संपूर्ण माहिती इथे खाली तुमची डिटेल्स दिसून येईल. तुम्हाला येणारा हप्ता कितीचा येणार आहे आणि आतापर्यंतचे केवढे हप्ते तुमच्या अकाउंटमध्ये पडले होते ते संपूर्ण डिटेल्स तिथे तुम्हाला दिसून येईल. कोणता बँकचा अकाउंट नंबर दिसेल, संपूर्ण माहिती इथे दिसेल. कोणत्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झाले तुमचे DBTद्वारे, संपूर्ण माहिती इथे दिसून येईल. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.